श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आत्मसंतुष्टता साधू होण्यासाठी खालील दहा पद्धतीमुळे तुम्ही तुमच्या जीवनात शांतता आणि समाधान मिळवू शकता. नंबर एक, ध्यान. नियमितपणे ध्यान करण्यामुळे मानसिक शांती मिळते आणि विचारांची गोंधळ कमी होतो. नंबर दोन, आत्मचिंतन. प्रत्येक दिवशी स्वतःचे मूल्य आणि कामांचा आढावा घेतला पाहिजे. यामुळे तुमचे ध्येय स्पष्ट होते. नंबर तीन, स्वयंप्रेम. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला स्वीकारा. यामुळे आत्मविश्वास आणि आनंद वाढतो. नंबर चार, सकारात्मक विचार. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. यामुळे तुमचा दृष्टिकोन बदलतो. नंबर पाच, कृतज्ञता व्यक्त करा. जीवनातील प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा. यामुळे तुमची संतुष्टी आणि समाधान वाढते. नंबर सहा, साधेपणाचे पालन करा. जीवनात साधेपणा स्वीकारा. भौतिक गोष्टींचा मुळीच अत्याचार न करता साधे जीवन जगणे तुम्हाला मानसिक शांतता देते. नंबर सात, समयाचे योग्य व्यवस्थापन. वेळेचा उत्तम वापर करून गोष्टी लक्ष केंद्रित करा. यामुळे तुम्ही चांगले परिणाम साधू शकता. नंबर आठ, सेवा कार्य. दुसऱ्यांच्या मदतीला जा. दुसऱ्यांच्या आनंदासाठी केलेली सेवा तुम्हाला आत्मसंतुष्ट करते. नंबर नऊ, सकारात्मक सहवास. सकारात्मक आणि प्रेरणादायी व्यक्तींना तुमच्याशी जोडून ठेवा. यामुळे तुमचे मनोबल वाढते. नंबर दहा, स्वस्थ शरीर. शारीरिक स्वास्थ्य राखणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घेतल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम राहते. आत्मसंतुष्ट साधू होण्यासाठी पुढील अधिक माहिती तुम्हाला उपयुक्त ठरू शकते. ध्यान आणि प्राणायाम. ध्यान आणि प्राणायाम हे मानसिक शांती साधण्याचे सर्वोत्तम उपाय आहेत. यामुळे मानसिक गोंधळ कमी होतो, ताण कमी होतो आणि तुमच्या मनाची एकाग्रता वाढते. विविध ध्यान प्रकार: ब्रीथिंग ध्यान, विपश्यना ध्यान, चक्र ध्यान इत्यादी. यामुळे शरीर मनाची एकता साधता येते. आत्मनिरीक्षण. प्रत्येक दिवशी दहा ते पंधरा मिनिटे आत्मनिरीक्षण करा. आपल्या विचारांचे आणि कृत्यांचे मूल्यांकन करा. कोणत्या गोष्टी तुम्हाला समाधानी करतात आणि कोणत्या गोष्टी तुम्ही बदलू शकता याचा विचार करा आणि कोणत्या गोष्टी तुम्ही बदलू इच्छिता याचा विचार करा. यामुळे तुम्ही आपल्या चुका शिकू शकता आणि त्यातून पुढे जाऊ शकता. प्राकृतिक जीवनशैली. साजेशी जीवनशैली जोपासा. नैसर्गिक, ताज्या आणि पौष्टिक अन्नाचा सेवन करा. शुद्ध हवा आणि सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी नेहमी बाहेर जाऊन श्वास घ्या. आदर्श शरीराच्या स्थितीमध्ये शारीरिक आणि मानसिक संतुलन टिकवण्यासाठी याचा खूप फायदा होतो. मदत आणि सेवाकार्य. दुसऱ्यांची मदत करा, विशेषतः जे सामाजिक किंवा आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत.
सेवा कार्य केल्याने अंतर्मुखतेची भावना आणि आत्मसंतुष्टी मिळते. आपल्यापेक्षा इतरांना मदत करून अधिक मूल्य निर्माण करा आणि हे आपल्या जीवनाचे उद्देश आहे ठरवा. स्वयंप्रेम आणि स्वीकार. आत्मस्वीकृती आणि आत्मप्रेम म्हणजे आपल्याला आपल्या असामान्यतेबद्दल कधीही लाज वाटू न देणे. आपण जे आहोत त्यातच पूर्णता आहे. आपले गुण आणि दोष स्वीकारा आणि त्यात सुधारणा करण्यासाठी प्रामाणिक राहा. हे तुम्हाला कुठेही कमी किंवा अयोग्य वाटणार नाही आणि तुम्ही सहजपणे आणि आनंदाने जगू शकता. सकारात्मक दृष्टिकोन. जीवनात येणाऱ्या अडचणी आणि कठीण प्रसंगासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनात विविध कठीण प्रसंग येतात, पण त्यांना फक्त शिकण्याचा एक अनुभव म्हणून पहा. त्याचप्रमाणे तुमच्या सायकलला वेगवेगळ्या गोष्टींचा आदानप्रदान करण्यासाठी वेळ द्या, ज्या तुम्हाला सकारात्मकतेने प्रभावित करतात. संपूर्णता आणि लक्ष केंद्रित करा. जीवनाच्या उद्दिष्टांसाठी तुमचे लक्ष केंद्रित करा. अन्यथा अनेक गोष्टी एकाच वेळी करत राहिल्यामुळे तुम्ही थकल्यासारखे आणि अधीर होऊ शकता. साधे, स्पष्ट आणि एका दिशेने केंद्रित राहिल्यामुळे तुमचे मन प्रगल्भ होईल आणि तुमच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचता येईल. साधनांचा वापर. तुमच्या वेगवेगळ्या प्रयत्नांच्या कर्तृत्वासाठी साधनांची उपयोगिता महत्त्वाची आहे. साधनांचा वापर योग्य पद्धतीने करा. उदाहरणार्थ, एकाग्रतेसाठी पुस्तक वाचा किंवा शांती साधण्यासाठी संगीत ऐका. यामुळे तुम्हाला नवनवीन विचार आणि प्रेरणा मिळू शकते. आध्यात्मिक साधना. विविध धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गांनी साधना करा. ध्यान, मंत्रजाप, प्रार्थना किंवा पूजा करण्याचा तुम्हाला जसा मार्ग पटतो तो पद्धती वापरा. आंतरिक शांती, संतुलन आणि जीवनात शाश्वत आनंद साधण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. माफ करा आणि शांती साधा. इतरांच्या चुका माफ करा आणि त्यातून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. राग किंवा द्वेषामुळे आपली मानसिक ऊर्जा नष्ट होऊ शकते. त्याऐवजी माफी देणे आणि परिपूर्णतेच्या ध्येयाने पुढे चालणे आत्मशांती मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. योग आणि साधनशीलता. योगासन आणि ताण निवारण तंत्र जसे की सूर्यनमस्कार, प्राणायाम, शिथिलीकरण आणि विविध आसने केल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सुधारते. योग साधनेचा नियमित अभ्यास शरीराला लवचिक, मजबूत आणि शांत ठेवतो. मनाच्या गोंधळावर नियंत्रण ठेवा. मानसिक गोंधळ न हो येऊ देण्याचे प्रयत्न करा. साध्या गोष्टींमध्ये आनंद शोधा आणि आपल्या सर्व कार्यांमध्ये उपस्थित राहा. हे तुम्हाला मानसिक शांती आणि शांतता साधण्यास मदत करेल. तुमच्या जीवनातील दैनंदिन प्रगती आणि साधेपणाच्या ध्येयाने तुम्ही आतून शांत आणि संतुष्ट होऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.